श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मातपिताभ्या नमः. श्री गुरुभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैवं नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपी चितचोर प्रभू, जय जय माखन चोर. सर्वांना रामकृष्ण हरी. मागील भागामध्ये आपण परीक्षित राजाची कथा, त्याचा जन्म कसा झाला ते आपण पाहिलं. उत्तरेच्या पोटी गर्भ असताना अश्वत्थाम्यानं ब्रह्मास्त्र सोडलं. त्यावेळेस श्रीकृष्णानं त्या गर्भाचं रक्षण केलं आणि तो जन्मताच इकडे तिकडे पाहू लागला की आपलं रक्षण करणारा कोण आहे, म्हणून त्याला परीक्षित असं संबोधलं जातं. तर पुढील सत्रामध्ये, पुढील भागामध्ये, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की परीक्षित राजाचा पुढला इतिहास. गता सप्ताधुना मासा भीमसेने तवानुजः नायाति कस्य वा हेतुर्नाहं वेदमंजसाः. इकडे श्रीकृष्ण आणि अर्जुन द्वारकेला गेले. 7 महिने झाले तरी सुद्धा अर्जुन वापस काही आला नाही, परत काही आला नाही. म्हणून इकडं धर्मराजाला युधिष्ठिरला चिंता लागून राहिली. तो भीमाला म्हणाला की हे भीमा, अर्जुनाला जाऊन जवळपास 7 महिने झाले तरी त्याची येण्याची काही बातमी नाही, त्यामुळं तू त्वरित द्वारकेला जा, तिथली बातमी घेऊन त्वरित तू परत ये. हे असे मला वेगवेगळी अपशकून इथे होत आहेत. हे बोलत असतानाच अर्जुन सुकलेल्या तोंडानं, चिंताग्रस्त तोंडानं रडत रडत धर्मराजाकडे आला आणि अर्जुन धर्मराजाला म्हणू लागला, वंचितोहं महाराजम हरिणा बंधुरूपिणा येन पेरतं तेजो देव विश्वा विस्मापनम महत. हे दादा, वंचितोहं महाराज, आपण वंचित झालो, आपण श्रीकृष्णाला वंचित, श्रीकृष्णापासून आपण वंचित झालो. ज्या श्रीकृष्णाने आपण वनवासात असताना आपल्याला साथ दिली, आपल्याला या राज्यगादीवर बसवलं, ते श्रीकृष्ण परमात्मा हे यादवांसह भगवान श्रीकृष्ण निजधामाला निघून गेले. हे ऐकताच कुंती मातेला फारच आश्चर्याचा धक्का बसला आणि तिथंच तिचे प्राण गेले. पाच पांडवांना जेव्हा कळले की श्रीकृष्ण परमात्मा निजधामाला गेले, त्यावेळेस त्यांनी राजा परीक्षिती राजाला राजगादीवर बसवलं आणि स्वतः द्रौपदीसह हिमालयाकडे स्वर्गारोहणाकरता निघाले.
नंतर परीक्षित राजा उत्तम प्रकारे राज्यकारभार पाहू लागला. एक दिवस राजा परीक्षित आपल्या नगरामध्ये फेरफटका मारत असताना त्याला एक दृश्य दिसलं की एक शूद्र, एक राजाचा वेश धारण केलेला काळा कुट्ट माणूस एका बैलाच्या 3 पायावर काठीने मारत होता आणि बैलाचे ते 3 पाय पूर्णपणे विकल झाले होते. फक्त एकच पाय तेवढा शिल्लक होता. तिच्या शेजारी एक गाय होती, ती सुद्धा अक्षाभुक्षी रडत होती. राजाला तो त्या गोवंशावर होणारा अत्याचार सहन झाला नाही, म्हणून त्यांनी बैलाला विचारले की तुमची अशी अवस्था कशी काय झाली? त्यावर तो बैल म्हणाला, महाराज, ही आमच्या पूर्वकर्माने झाली की माझ्यावर कोणत्या ग्रहाचा कोप झाला हे आम्हाला कळत नाही. हे आम्हाला समजेना झाले की हे कशामुळे झालेले. राजा म्हणाला, हा, मी तुम्हाला चांगल्या प्रकारे आता ओळखलं, तुम्ही धर्म आहात, कारण धर्माचे 4 पाय असतात, तिथं 3 पाय या कलीने तुमचे 3 पाय विकल केलेले आहेत. तपः शौच दया सत्यमिति पादा कृते कृताः अधर्मा क्षेत्रयो भग्ना स्मय संग मदैस्तवः. सत्ययुगात तुमचे तप, पवित्रता, दया आणि सत्य असे 4 पाय होते. प्रत्येक युगामध्ये एक एक पाय विकल होत गेले आणि या कलियुगामध्ये फक्त एकच पाय तुमचा राहिलेला आहे, तो म्हणजे फक्त सत्य. हे फक्त कलियुगाच्या प्रभावामुळे असे हे झाले आहे. पहा कलीचे महिमान, असत्यासी रिक्षले जान, पाप देती अनुमोदन, करीती हेळन संताचे. परीक्षित राजा कलीला म्हणाला, तू धर्माला विरोध करणारा आहेस, तुझ्यामुळे धर्म विकल झालेला आहे. तुझ्यामुळे या राज्यामध्ये लोभ, असत्य, मत्सर, कपट वा पाप वाढलेले आहे. स्वधर्म, दया, दान, त्याग अशा प्रकारे हे सगळं दुरापास्त होऊन गेलेलं आहे. वाईट प्रकार वाढलेला आहे आणि चांगले प्रकार लोप पावत आहेत. धर्माचा ऱ्हास होत आहे आणि अधर्माचा वृद्धी होत आहे. हे बोलताच राजाला फारच राग आला होता आणि राजानं त्वरित आपली तलवार काढली त्या कलीला शासन करण्यासाठी आणि तो त्याच्या अंगावर धावून गेला. काळाकुट्ट माणूस राजाच्या पायावर पडला आणि माफी मागू लागला, क्षमा मागू लागला की हे महाराज, मी कली आहे आणि हे माझे युग सुरू आहे. माझ्या अंगात सर्वच वाईट अवगुण आहेत, कारण हे माझा हा महिमा तसाच आहे. कलियुगाचे महिमान पापाचे अवगुणाचे भांडार. माझ्यात जर सगळी अवगुणच असेल तर माझ्यात सुद्धा एक अवगुण आहे महाराज, कारण माझ्यामध्ये असा एकच आहे की फक्त हित नामस्मरण केल्यानं जीवाची सर्व दुःखे नाहीशी होतात. तो म्हणजे कलियुगात केवळ नामस्मरणाने इथं सर्व श्रीहरीची प्राप्ती होते. सत्ययुगामध्ये तपाने, त्रेतायुगामध्ये यज्ञाने, द्वापारयुगामध्ये पूजा अर्चनाने आणि कलियुगामध्ये फक्त नामस्मरणाने श्रीहरीची प्राप्ती होते. राजाला कलियुगाचा हा गुण फारच आवडला व राजा म्हणाला, मी या चारच ठिकाणी तुम्हाला जागा देतो. तू सगळीकडे, मी जोपर्यंत या पृथ्वीवर आहे तोपर्यंत तुला मी पसरू देणार नाही. मी तुला चार जागा निवडून देतो, त्या चार जागातच तू राहा. ते कोणकोणते जाग्यात? द्यूतं पानम स्त्रियम सुना यत्रा धर्मम चतुर्विधम. जुगार, मद्यपान, व्यभिचार आणि हिंसा या चारच ठिकाणी मी तुला जागा देतो. या चार ठिकाणीच्या तू बाहेर येऊ शकत नाही, कारण या चार ठिकाणी कलीचा वास राहील, असं राजाने त्याला सांगितलं. राहण्यासाठी कलीला जागा दिली. त्यानंतर पुनश्च याचमानाय जात रूपा मधात प्रभू ततो नूनं मदं काम रज वैरच्च पंचमम. अहो महाराज, त्यानं म्हणला, कली राजा परीक्षिताला म्हणाला, महाराजा, हे चारच ठिकाणी माझ्यासाठी पुरेसे नाही, मला अजून एक जागा द्या. त्यावर राजा परीक्षिताने सुवर्ण यामध्ये कलीला जागा दिली. सुवर्ण म्हणजे सोनं. या प्रकारे द्यूत, मद्यपान, हिंसा व्यभिचार आणि सुवर्ण हे कलीला राहण्याचे 5 ठिकाणे राजा परीक्षिताने दिले. अशा प्रकारे राजा परीक्षित त्याला शासन करून आपल्या नगरामध्ये परत आला आणि एके दिवशी भीमानं ज्या वेळेस जरासंधाचा मुकुट आणला होता परत, त्यावेळेस तो आपल्या आणून जवळ ठेवला होता. तो जरासंधाचा मुकुट म्हणजे सुवर्णाचा होता आणि त्यात कली होता, कारण तो अधर्माचा मुकुट होता. पण राजा परीक्षितानं इथंच एक चूक केली की तो मुकुट घातला आणि राजाचे कली काळ सुरू झाले. एक दिवस राजा शिकारीसाठी अरण्यात गेला. खूप प्राण्यांची त्यानं शिकार केली. हरण्या इकडं तिकडं फिरू लागला. एकदा हरणाच्या पाठीमागे लागले असताना तो फारच दूर गेला. त्याला तहान भुकेने तो व्याकुळ झाला. इकडे तिकडे फिरू फिरू लागला की कुठं पाणी भेटते का बघण्यासाठी. तर त्याला समोरच एक आश्रम दिसला. तो आश्रम होता शमीक ऋषींचा. तो त्या आश्रमाजवळ गेला आणि पाणी द्या पाणी द्या असे म्हणू लागला, पण कुणीही त्या आश्रमात नव्हतं. फक्त शमीक ऋषी होते, ते पण समाधीमध्ये लीन होते. राजा परीक्षित त्या शमीक ऋषींच्या जवळ गेला आणि त्यांना मला पाणी द्या म्हणून असं विचारणा करू लागला. त्यानं खूप वेळा विचारणा केली, पण शमीक ऋषी हे समाधीमध्ये लीन होते, त्यामुळे राजाचे बोलणे त्यांनी ऐकले नाही. इकडे राजाला फार राग आला होता, कारण त्याच्या डोक्यावर कलीचा मुकुट होता. खूपच राग आला आणि त्यानं बाजूला पडलेला एक मेलेला सर्प म्हणजे साप त्या शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये घातला. साप म्हणजे काळ. ज्या ज्या वेळेस शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये साप त्याने सर्प घातला, त्यावेळेस परीक्षित राजावर काळाचं संक्रमण सुरू झालं. त्याच्या डोक्यावर काळ फिरू लागला. राजा परीक्षित वापस आपल्या राजदरबारात आला आणि इकडं शमीक ऋषींच्या आश्रमामध्ये त्यांचा मुलगा शृंगी ऋषी आपल्या नदीवर आपल्या मित्रांसोबत खेळत होता. त्याला काही मित्रांनी सांगितले की एका राजा परीक्षित महाराजांनी तुझ्या वडिलाच्या गळ्यामध्ये मेलेला साप टाकला. इकडे शृंगी ऋषीला क्रोध आला, राग आला आणि त्यांनी राजाला श्राप दिला. इति लंघितं मर्यादं तक्षक सप्तमे हनी तक्षतिस्म्य कुलांचारं चोदिमये ततदुंगम.
कुलाला कलंक झालेल्या या परीक्षिताने माझ्या पित्याचा अपमान करून मेलेला साप त्यांच्या गळ्यात टाकला, हे त्यानं आपल्या मर्यादेचं इथं उल्लंघन केलेलं आहे. तर मी त्याला असा शाप देतो की आजपासून 7व्या दिवशी येऊन तक्षक सर्प येऊन राजा परीक्षितीला दंश करेल आणि यातच राजा परीक्षितीचा मृत्यू होईल, असा श्राप शृंगी ऋषीने राजा परीक्षितीला दिला. इकडे राजाला ही बातमी कळाली. इकडे राजा आपल्या महालात आला आणि महालात येत असताना आपल्या डोक्यावरून ते मुकुट काढलं. मुकुट काढताच राजाला आपली चूक लक्षात आली की आपण हे खूपच वाईट कृत्य केलं. ज्यावेळेस ते कलीचं मुकुट घातलं त्यावेळेस राजाची बुद्धी थोडीशी फिरली आणि ते मुकुट काढताच राजाला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. इकडे शमीक ऋषी ज्यावेळेस समाधीतून बाहेर आले त्यावेळेस सर्व घडलेला प्रकार राजा त्यांच्या लक्षात आला आणि आपल्या मुलानं राजा परीक्षितेला श्राप दिला हेही त्यांना कळलं. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं आणि ते शृंगीला म्हणाले, जर राजाच नसेल तर हे राजकारभार कसा होईल, राज्यात उपद्रव माजेल. त्यानंतर गोरमुख नावाचं एक शिक्षास पाठवून राजाला ती सगळी बातमी शमीक ऋषींनी स्वतः दिली. राजाने मनात विचार केला की मला आता त्वरित मरायचेच आहे, मला आता त्वरित मरायचेच आहे, मग या राज्यकारभाराचा काही उपयोग. त्या क्षणी राजा आपले सर्व राजवस्त्र खाली ठेवून तो राजा नगराच्या बाहेर पडला आणि गंगेच्या काठावर आला. राजा गंगेच्या काठावर गेल्याचे पाहून सर्व ऋषी मुनी साधूजन त्याला राजाला पाहण्यासाठी गंगेवर आले आणि राजाने सर्वांना हात जोडून काही प्रश्न विचारले. ततश्च व पृच्छमीं विपृच्छे विश्रभ्य विप्रा इति कृत्यात्यायाम. हे विप्रांनो, हे ऋषींनो, हे मुनींनो, आपणावर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःच्या कर्तव्यासंबंधी विचारण्यायोग्य प्रश्न मी आपणास विचारतो आहे. कृपया त्याची मला तुम्ही उत्तर द्या की सर्वांच्यासाठी आपापसात विचार विनिमय करून तुम्ही हे मला सांगा की सर्व अवस्थामध्ये आणि विशेष करून थोड्याच वेळात ज्याला मरायचं आहे, ज्याचं मरण आहे, थोड्याच अवधीमध्ये, थोड्याच वेळामध्ये त्या पुरुषांनी करण्यायोग्य विशुद्ध कर्म कोणते, असा प्रश्न परीक्षित राजाने सर्व ऋषी मुनींना, संतांना विचारला, पण कुणीही समाधानकारक इथं उत्तर दिलेलं नाही. सर्व म्हणाले, आम्हाला काहीही माहीत नाही. इतक्यातच भगवंताच्या प्रेरणेने हसत खेळत आपल्याच दुनियेमध्ये ब्रह्मानंदामध्ये लीन असणारे भगवान श्री शुकदेव त्या ठिकाणी आले. तत्रा भवत भगवान व्यासपुत्रो, तत्रा भवत भगवान, तत्रा भवत भगवान व्यासपुत्रो यदृच्छया गा मठमानो नपेक्षः अलक्षलिंगो निजलाभूत तुष्टो भवत भगवान व्यासपुत्रो. इतक्यात पृथ्वीवर स्वेच्छेने संचार करणारे श्री व्यासपुत्र श्री शुकदेव तिथे आले आणि सर्वांना तिथे आनंद झाला. आणि श्री ऋषी मुनी संत म्हणाले, अहो महाराज, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं फक्त हेच देऊ शकता, तुम्ही त्यांनाच प्रश्न विचारा. कारण हे जे शुकदेव मुनी आहेत ते जास्त काळ कुठे थांबत नाहीत. गावरान गाईची धार काढण्यापर्यंत जेवढा वेळ लागतो, म्हणजे साधारण 6 मिनिट, 6 मिनिटापर्यंत एका जागी स्थिर असतात. तेवढ्या वेळात ते कुठं थांबत नाहीत, सदा ते फिरत असतात. तुम्ही त्यांना त्यांचे पाय धरा आणि त्यांना प्रश्न विचारा आहेच. अतम पृच्छामी संसिधी. इतक्यात राजा परीक्षित आणि शुकदेवांचे पाय धरले आणि त्यांना म्हणाले, अतम पृच्छामी संसिधीं योगिनां परम गुरुं पुरुषस्य यत्कार्यं क्रियमाणश्चं सर्वथा. आपण योग्यांचेही योगी आहात, आपण परमगुरु आहात, म्हणून मी आपणास आसन्न मरण माणसानं काय केले असता त्याला मोक्ष मिळेल हे मी तुम्हाला विचारत आहे. तर हे विचारता शुकदेवांना खूपच आनंद झाला आणि त्यांनी शुकदेव म्हणाले, लोकहितासाठी म्हणून तो जो तू प्रश्न विचारलेला आहेस तो फार सुंदर आहे. कारण मनुष्यासाठी ऐकणे इत्यादी बाबत श्रेष्ठ काय आहे असे तू विचारलेस. आत्मज्ञानी पुरुष अशा प्रश्नाचा फारच आदर करत असतात. शुकदेवांना राजाचा प्रश्न फारच आवडला व त्यांनी आपल्या गुरुदेवांचं स्तवन करून आणि त्यांनी क्षमस्व. शुकदेवांना राजाचा प्रश्न फारच आवडला व स्तवन सुद्धा न करता शुकदेवांनी प्रश्नाचे उत्तर देण्यास सुरुवात केली.
निद्रया हृतं नक्तं व्यवायेन च वा वयं दिवा चार्थे ह्याराजनं कुटुंब भरणे वा. राजा, जन्मल्यापासून मरेपर्यंत लोकांचे आयुष्य अर्धे झोपेत जाते. काही बालपणात, काही तरुणपणात, काही रोगात, काही कशात, काही कामात, कुठं ना कुठं माणसाचं आयुष्य हे जात राहतं. हे सर्व आयुष्य जेव्हा निघून जातं व हा श्रेष्ठ जो मनुष्य देह आहे तो वाया जातो. म्हणून जे केल्याने तुला मुक्ती मिळेल, मी तुला असे हे परम साधन सांगतो, तू शांत चित्ताने ऐक. अशा प्रकारे शुकदेव त्याला श्रीमद भागवत महापुराण सांगण्यास उत्सुक झाले, तयार झाले आणि त्यांनी श्रीमद भागवत सांगण्यास सुरुवात केली. तर आपण हे पुढील अध्यायात बघणार आहोत. आज आपण बघितलं राजा परीक्षितेला श्राप कसा मिळाला आणि राजा परीक्षिताने कशा प्रकारे त्याचं मुक्ती कशी मिळेल त्या शापापासून आणि आपला उद्धार कसं होईल हे त्यांनी जाणून ते गंगेच्या तटावर आले आणि त्यांची गाठ शुकदेवांशी पडली. पुढील भागात आपण बघणार आहोत की शुकदेवांनी सुंदर असे श्रीमद भागवत महापुराण सांगायला राजा परीक्षितेला सुरुवात केली. तर पुढचा अध्याय आपण नक्की ऐका, बघा. हाही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, पहा, कसा वाटला कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.